नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं RKJ academy या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तरी पण आज आम्ही 2 ई-बुक लॉन्च केलेले आहेत. ते ज्यांना कुणाला पाहिजे असेल त्यांनी खालच्या नंबरावर व्हॉट्सअपला मेसेज करा. जास्त करून कॉल करू नका, मायला लईच कॉल करायले. <laughs> तरी पण आज आपण सामान्य ज्ञानाचे काही महत्त्वपूर्ण प्रश्न 200 पाहणार आहोत. ज्यांना कुणाला PDF पाहिजे असेल त्यांनी टेलिग्राम जॉईन करा, तिथे तुम्हाला PDF मिळून जाईल. प्रश्न पहिला, आहारात लोह खनिजाचे प्रमाण कमी असल्यास कोणता आजार होतो? उत्तर आहे रक्तक्षय. प्रश्न दुसरा, अमोनियाचे रूपांतर नायट्रेट रूपामध्ये होणारे सूक्ष्मजैव प्रक्रियेला डॅडॅस असे म्हणतात. उत्तर आहे नत्रीकरण. प्रश्न तिसरा, वंश ओळखण्यासाठी खालीलपैकी कशाचा उपयोग होतो? उत्तर आहे DNA. प्रश्न चौथा, कावीळ या रोगाचा शरीराच्या कोणत्या भागावर परिणाम होतो? उत्तर आहे यकृत. प्रश्न पाचवा, अन्नसाखळीमध्ये तृतीय पोषण पातळी नेहमी डॅडॅसनी व्यापलेली असते. उत्तर आहे मांसभक्षी. प्रश्न सहावा, फ्लोराचा अर्थ काय आहे? उत्तर आहे त्या क्षेत्रातील वनस्पती जीवन. प्रश्न 7, जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होणाऱ्या आजाराबाबत अयोग्य जोडी ओळखा. उत्तर आहे ड जीवनसत्व कावीळ. प्रश्न आठवा, पित्तरस कोठे निर्माण होतो? उत्तर आहे यकृत. प्रश्न नववा, खालीलपैकी कोणता माशाचा प्रकार नाही? उत्तर आहे चातक. प्रश्न दहावा, मानवी डोळ्याचा डॅडास हा भाग सफेद आणि चमत्कार प्रश्न दहावा, मानवी डोळ्याचा डॅडास हा भाग संद आणि चमकदार प्रकाशाला संवेदनशील आहे. उत्तर आहे दंड व शेकू. प्रश्न 11, न्यूरॉन चेतापेशी या डॅडाच्या पेशी असतात. उत्तर आहे चेता. प्रश्न 12, खालीलपैकी कोणता वायू रक्तात नसतो? उत्तर आहे कार्बन मोनॉक्साईड. प्रश्न 13, खालीलपैकी कोणती गती ही वर्तुळाकार गती नाही? उत्तर आहे फायलोनियचा तारेची गती.
प्रश्न 14, डॅडॅसच्या मदतीने खगोलीय वस्तू रात्रीच्या वेळी दिसू शकतात. उत्तर आहे दुर्बीण. प्रश्न 15, सूर्यप्रकाशामधील कोणत्या किरणामुळे सौर कुकर कार्य करतो? उत्तर आहे अवरक्त किरणे. प्रश्न 16, एका जळत्या मेणबत्तीवर एक ग्लास उपडा ठेवला तर काही काळाने ज्योत विझून जाते, याचे कारण डॅडॅस असे. उत्तर आहे ऑक्सिजनची कमतरता. प्रश्न 17, खालीलपैकी काय संपर्क बलाचे एक उदाहरण आहे? उत्तर आहे घर्षण बल. प्रश्न 18, पृथ्वी आणि ताऱ्यांमधील अंतर डॅडॅसमध्ये मोजले जाते. उत्तर आहे प्रकाश वर्ष. प्रश्न 19, ध्वनी प्रकाश याबद्दल खालीलपैकी कोणते विधान असत्य आहे? उत्तर आहे ध्वनी आणि प्रकाश एखाद्या धातूच्या जाडे पत्र्यामधून जाऊ शकतात. प्रश्न 20वा, डॅडॅस हे सूक्ष्म जीवाणू एकदल वनस्पतीमध्ये असहजीवी नत्र स्थितीकरणास उपयुक्त आहे. उत्तर आहे ॲझोटोबॅक्टर. प्रश्न 21, मालसेनुसार मूलद्रव्याच्या आवर्त मांडणीचा आधार डॅडॅस आहे. उत्तर आहे अनुक्रमांक. प्रश्न 22, तांब्याच्या जर्मन सिल्वर धातू मिश्रामध्ये डॅडॅस आहे. उत्तर आहे CuZnNi. प्रश्न 23, इंडोसल्फान हे डॅडॅसचे उदाहरण आहे. उत्तर आहे कीटकनाशक. प्रश्न 24, डॅडॅस हे ॲल्युमिनियमचे एक महत्त्वाचे धातू आहे. उत्तर आहे क्रिओलाइट. प्रश्न 25, हिरा डॅडॅस आहे. उत्तर आहे सहसंयोजी स्फटिक. प्रश्न 26, पृथ्वीपासून विविध ताऱ्यांचे अंतरे निश्चित करण्यासाठी कोणती पद्धत वापरतात? उत्तर आहे परासर पद्धत. प्रश्न 27, सौर विद्युत घटाचे कार्य डॅडॅसवर आधारित आहे. उत्तर आहे प्रकाश व्होल्टियम प्रभाव. प्रश्न 28, कोणत्याही वाहनाचा वेग जाणून घेण्यासाठी डॅडॅस वापरले जाते. उत्तर आहे एडी करंट, चक्राकार प्रवाह.
प्रश्न 29, खालीलपैकी कोणत्या पदार्थाची औष्णिक वाहकता सर्वाधिक असते? उत्तर आहे चांदी. प्रश्न तिसरा, निर्जंतुकीकरण करण्यासाठी खालीलपैकी कशाचा वापर होतो? उत्तर आहे अतिनील प्रकाश. प्रश्न 31, नेचे डॅडॅस या गटात येतात. उत्तर आहे टेरिडोफायटा. प्रश्न 32, शैवाल आणि कवकाचा समावेश खालीलपैकी कोणत्या गटात होतो? उत्तर आहे प्रकायोद्भिद अचल. प्रश्न 33, मलेरिया आणि अतिसार हे डॅडॅसमुळे होतो. उत्तर आहे प्रोटोझोआ. प्रश्न 34, डॅडॅस हे प्राण्यापासून मोठ्या प्रमाणात मिळणारे जीवनसत्व आहे. जीवनसत्व B12. प्रश्न 35.